नव्वदच्या दशकात दोन मराठी कलाकारांनी न्यूड फोटोशूट केलं आणि संपूर्ण देशात खळबळ माजली. नव्वदचं दशक हे बदलाचं होतं. चित्रपट, टेलिव्हिजन, म्युझिक, ॲडव्हर्टायझिंग, मीडिया अशा सर्वच क्षेत्रांमध्ये नवनवीन आणि बोल्ड असे प्रयोग अगदी बिनधास्त केले जात होते. आजच्या सोशल मीडिया आणि ओ टी टीच्या काळात न्यूडिटी हा विषय नॉर्मलाइज झाला असला तरी नव्वदच्या काळात बोल्ड कपडे देखील घालणं हा वादाचा विषय ठरायचा. या काळात भारतात बोल्ड मॉडेलिंगची संस्कृती नुकतीच रुजू लागली होती. सर्वत्र मॉडेलिंगचे वारे वाहू लागले होते. टी व्ही चॅनल्स आणि प्रिंट मीडियामध्ये जाहिरातींचा वेग वाढला होता. त्यामुळे मॉडेल्सना जाहिरातींमध्ये जागा मिळत होती. या दरम्यान अशीच एक जाहिरात वादग्रस्त ठरली. ती म्हणजे मराठमोळे मॉडेल milind soman आणि madhu sapre यांची एक प्रिंट जाहिरात. madhu sapre यांनी एकोणीसशे ब्याण्णवच्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत द्वितीय उपविजेतेपद पटकावले होते. तर milind soman तोपर्यंत भारतीय मॉडेलिंग क्षेत्रातला एक उगवता तारा होता. त्याने त्याच वर्षी अलिशा चिनाईच्या मेड इन इंडिया या लोकप्रिय म्युझिक अल्बमद्वारे लोकप्रियता मिळवली होती. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये टफ शूज हा इंटरनॅशनल ब्रँड भारतात पाय रोवू पाहत होता. मात्र इतर भारतीयांसाठी हा तुलनेने अज्ञात ब्रँड होता. त्यामुळे त्यांनी भारतीय मार्केटमध्ये धमाकेदार एंट्री करण्याच्या हेतूने ही जाहिरात शूट करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी milind soman आणि madhu sapre यांची निवड करण्यात आली. या काळात मधु आणि मिलिंद एकमेकांना डेट करत असल्याच्या बातम्या चांगल्याच रंगल्या होत्या. त्यामुळे दोघांनीही ही जाहिरात सहज केली असावी असे मत लोकांनी बांधले होते. छायाचित्रकार प्रबुद्ध दासगुप्ता यांनी काशीद येथील तिच्या घरी ही जाहिरात शूट केली होती. मात्र ज्या दिवशी ही जाहिरात काही मॅगझिनमध्ये प्रसिद्ध झाली तेव्हा संपूर्ण देशात खळबळ माजली. कारण या जाहिरातीत दोघेही न्यूड होते. त्यांच्या अंगावर एकही कपडा नव्हता. फक्त पायात शूज घातले होते आणि ते एकमेकांना चिकटून उभे होते. ही जाहिरात अधिक मसालेदार करण्यासाठी त्यांच्या अंगावर गुंडाळलेला अजगर देखील ठेवण्यात आला होता. ही जाहिरात अश्लील असल्याचा आरोप अनेक संघटना आणि राजकीय पक्षांकडून करण्यात आला. शिवसेनेकडून त्यावेळी निषेधाच्या घोषणा झाल्या. तर मुंबई ग्राहक पंचायत आणि स्वयंसेवी ग्राहक संघटना यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून जाहिरातीवर बंदी घालण्यात आली होती आणि दोन्ही मॉडेल्सवर महिलांचे अशोभनीय प्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे शहाऐंशीचे उल्लंघन केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. शिवाय वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत मोहिमेमागील एजन्सी ॲम्बियन्स ॲडव्हर्टायझिंग विरुद्ध प्राणी हक्क गटाने एक खटला दाखल केला होता. त्यांच्यावर अजगराचा बेकायदेशीरपणे वापर केल्याचा आणि प्राण्यांसोबत क्रूर वर्तन केल्याचा आरोप होता. हे प्रकरण चौदा वर्ष न्यायालयात खेचले गेले. चौदा वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर अखेर दोन हजार नऊ मध्ये हा खटला निकाली काढण्यात आला आणि सोमन आणि सप्रे यांच्यासह इतर सहा जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
पीठासीन न्यायाधीश एम जे मिर्झा यांनी आपल्या निकालात असे निरीक्षण नोंदवले की समाजाच्या एका गटासाठी ही जाहिरात अश्लील असू शकते, तर दुसऱ्या गटासाठी ती अश्लील असू शकत नाही. तथापि या वादाचा फायदा कंपनीला झाला. या वादामुळे अधिकाधिक ग्राहक या शूज कंपनीकडे आकर्षित झाले. या जाहिरातीने अनेक पुरस्कार जिंकले आणि सुरुवातीला टफ शूजच्या विक्रीला चालना देखील मिळाली. मात्र तरीही इतर ब्रँड्सच्या भाऊ गर्दीत टफ काही तग धरू शकला नाही. मात्र या जाहिरातीची गणती आजही सर्वात वादग्रस्त ठरलेल्या जाहिरातींमध्ये केली जाते. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.